नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अत्यंत मोठी बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व राजकीय अपडेट्स भेटतील. ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. महाराष्ट्रात महायुतीला तब्बल 22 जागा तर महाविकास आघाडीला एकूण 25 जागा मिळणार असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. महाविकास आघाडीला 25 जागा या भाजपापेक्षा सरस आहेत. त्याचप्रमाणे या महाविकास आघाडीमध्ये सर्वात जास्त जागा या उद्धव बाळासाहेब ठाकरे अर्थातच शिवसेना यांना मिळणार आहेत. त्यामुळे नक्कीच ही ठाकरे गटासाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. पक्षनीय आकड्यांचा विचार केला तर TV9 पॉलिस्ट्रीच्या आकडेनुसार भाजपाला 18 जागा आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना जवळपास 14 जागा आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट 6 जागा, शिवसेना शिंदे गट 4 जागा, काँग्रेस 5 आणि अपक्ष 1 जागा. यामध्ये सर्वात जास्त जागा या महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गटाला आहेत आणि महाराष्ट्रात 2 नंबरचा पक्ष तो दिसत आहे. यामुळे नक्कीच उद्धव ठाकरेंचा जलवा हा कायम आहे. मागच्या निवडणुकीच्या तुलनेत यावर्षी त्यांना जास्त जागा मिळताना दिसून येत आहेत, कारण यावर्षी त्यांनी कमी जागा लढवल्या असून त्यांना जास्त जागा जिंकून येत आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, आणखीन किती जागा मिळू शकतात? कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.